नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing Students या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिकवरचे तीस प्रश्न, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या Growing Students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर शंभर प्लस व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून येथील मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण फक्त वन लाईनर पद्धतीने पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या पिकास वंडर ट्री म्हणून ओळखतात? चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि आपल्याला प्रश्न आहे की वंडर ट्री कोणत्या वृक्षाला म्हणतात? वड आहे, पिंपळ आहे, कडुनिंब आहे आणि निलगिरी आहे. तर यापैकी तुम्हाला काय करायचं आहे, योग्य उत्तर द्यायचं आहे. प्रश्न काय आहे पहा, पुढीलपैकी कोणत्या पिकास वंडर ट्री म्हणून ओळखतात? कोणत्या झाडाला वंडर ट्री म्हणून ओळखलं जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा कडुलिंब. कडुलिंब या झाडाला काय वंडर ट्री म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर त्याचं शास्त्रीय नाव काय आहे? तर आश्चर्याचं झाड हे कडुलिंबाचं काय आहे, शास्त्रीय नाव आहे. लक्षात असू द्या, I am P A. पुढचा प्रश्न बघूया आपण. पुढचा प्रश्न आहे बा, मर्यादित भांडवलाची अधिक फायदेशीर विभागणी करणे, कोणत्या उपक्रमात जास्त गुंतवणूक करावी, कुठे कमी गुंतवणूक करावी इत्यादी बाबी ठरवण्याकरता डॅशचा वापर केला जातो. चार पर्याय आहे तुम्हाला. कशाचा वापर केला जातो बघा, तुलनात्मक फायद्याचे तत्व, त्यानंतर समसीमांत प्रत्ययाचे तत्व, त्यानंतर उपकरणाच्या संयुक्तीकरणाचे तत्व आणि यापैकी नाही. चार पर्याय तुम्हाला दिलेले. मर्यादित भांडवलाची अधिक फायदेशीर विभागणी करणे, कोणत्या उपक्रमात जास्त गुंतवणूक करावी, खोटे कमी करावी इत्यादी बाबी ठरवण्याकरता या तीनपैकी कशाचा वापर केला जातो? तर योग्य उत्तर काय येईल? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, समसीमांत प्रत्ययाचे तत्व. पुढचा प्रश्न आपण बघूया. झाडातील मेटॅबॉलिझमला अधिक गती देणे डॅश या मूलद्रव्याचे काम आहे. कोणत्या मूलद्रव्याचे काम आहे असं त्याने आपल्याला विचारलेलं आहे. बघा, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. झाडातील मेटॅबॉलिझमला अधिक गती देणे डॅश या हे मूलद्रव्याचे काम आहे. फॉस्फरस, मॅग्नेशियम, पोटॅश आणि चौथा पर्याय यापैकी नाही. तर कमेंटमध्ये उत्तर देत चालायचं. आणि विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर Growing Students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं की जेणेकरून दुसऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते विद्यार्थी मित्रांनो, त्याकरता व्हिडिओला काय करायचं, नक्की लाईक करायचं.
बघा, झाडातील मेटॅबॉलिझमला अधिक गती देणे हे कोणत्या मूलद्रव्याचं काम आहे? चार पर्याय आहे तुमच्या पुढं आणि योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. पोटॅशियम आहे का मॅग्नेशियम आहे का पोटॅश आहे किंवा कोणतं मूलद्रव्य आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन पोटॅश. हे काय आहे? या मूलद्रव्याचं काम आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या पिकास नत्राची गरज सर्वाधिक किंवा सर्वात अधिक असते? चार पिकं तुम्हाला दिलेली आहे आणि त्यापैकी कोणत्या पिकाला नत्राची गरज सर्वात जास्त असते? गहू आहे, भात आहे, भुईमुग आहे, ऊस आहे, यापैकी कोणतं पीक येते की ज्याला नत्राची गरज जास्त असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर चार य ऊस. कोणतं पीक आहे? ऊस. या पिकाला नत्राची गरज सर्वात अधिक असते. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, डॅश ही औषधी वनस्पती आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि त्यापैकी कोणती औषधी वनस्पती आहे असं त्यांनी तुम्हाला विचारलेलं. बघा, सोनामुखी आहे, रानवांगी आहे, गुगळ आहे आणि यापैकी नाही असे चार पर्याय तुम्हाला दिलेले. त्यापैकी काय विचारलेले तुम्हाला की कोणती यापैकी औषधी वनस्पती आहे? तर याचं योग्य उत्तर काय येईल? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला काय करा कमेंटमध्ये द्या. सोनामुखी, रानवांगी, गुगळ यापैकी औषधी वनस्पती कोणती आहे याचं उत्तर काय करा कमेंटमध्ये द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. हे यंत्र भूगर्भातील पाण्याची पातळी सास्मिक पद्धतीने वापरले जाते. म्हणजे कोणतं यंत्र आहे की जे भूगर्भातील पाण्याची पातळी आपल्याला कळवतो? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर, जिओ फोन आहे, पिझोमीटर आहे, टेन्शिओमीटर आहे आणि यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर दोन पिझोमीटर येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, जे शेतकऱ्यांची भूसाधारण क्षेत्र शून्य ते एक हेक्टर असते असे शेतकरी म्हणजे कोणत्या प्रकारात मोडतात? पहा, सात नंबरचा प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येते ते कमेंटमध्ये देत चला. ह्या व्हिडिओमधून किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देते ते सुद्धा मला कळवा आणि ओघामध्ये एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. जे शेतकऱ्यांची भूसाधारण क्षेत्र शून्य ते एक हेक्टर असते असे शेतकरी म्हणजे कोणत्या प्रकारात मोडतात? बघा, मोठा शेतकरी, गरीब शेतकरी, सीमांत शेतकरी आणि लहान शेतकरी. ज्याच्याकडे किती आहे भूक्षेत्र? शून्य ते एक हेक्टर इतकं भूसाधारण क्षेत्र आहे, त्याला काय म्हणू आपण? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन सीमांत शेतकरी म्हटलं जातं. काय? सीमांत शेतकरी. पुढचा प्रश्न बघा, बांगडा या जातीचा मासा कोणत्या जिल्ह्यात आढळ सापडतो? बांगडा या जातीचा मासा कोणत्या जिल्ह्यामध्ये सापडतो? चार जिल्हे तुम्हाला दिलेले आणि आपल्याला सांगायचं की बांगडा या जातीचा मासा कोणत्या जिल्ह्यामध्ये सापडतो? रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि यापैकी नाही. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये सापडत असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये सापडतो. पुढचा प्रश्न आपण बघूया.
हंगामी पिकाकरता डॅश खताचा वापर केला जात नाही. जे हंगामी पिकं घेतले जाते त्या पिकासाठी कोणत्या खताचा वापर केला जात नाही असं त्यांनी आपल्याला विचारले. आणि चार खताचे नाव तुम्हाला दिलेले बघा, जोर खते, भर खते, हिरवळीचे खते. मग कोण हंगामी पिकाकरिता हंगामी पिकाकरिता कोणत्या खताचा वापर केला जात नाही? तर याचं योग्य उत्तर काय येईल? जवळजवळ शंभर टक्के विद्यार्थ्यांना याचं उत्तर येतच असेल. कमेंटमध्ये देत चला. उत्तर आहे पर्याय नंबर तीन, हिरवळीचं खत. हंगामी पिकाकरता हिरवळीच्या खताचा वापर केला जात नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यातील पहिले मेगा फूड पार्क कुठे स्थापन करण्यात आले? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, सातारा या ठिकाणी. महाराष्ट्र राज्यातील पहिले मेगा फूड पार्क कुठे स्थापन करण्यात आले होते? तर सातारा या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले. पुढचा प्रश्न आपण बघूया, बेंडिंग ही प्रक्रिया कोणत्या पिकामध्ये केली जाते? बेंडिंग ही प्रक्रिया कोणत्या पिकात केली जाते? बघा, चार पर्याय आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बेंडिंग ही प्रक्रिया अंजीर आहे, पेरू आहे, चिकू आहे यापैकी नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या Growing Students या चॅनलची जी व्हिडिओ सिरीज ही जर पाहत असाल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर लगेच भेटून जाईल, कारण आपण जे विश्लेषणाच्या माध्यमातून व्हिडिओ अपलोड केलेले त्यामध्ये मी असे प्रश्न तुम्हाला बेंडिंग ही प्रक्रिया कोणत्या पिकामध्ये केली जाते? अंजीर, पेरू, चिकू. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, पेरू या पिकामध्ये केली जाते. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात निव्वळ पेरणी क्षेत्र इतके आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये निव्वळ पेरणी क्षेत्र किती आहे असं त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. बघा, छप्पन पॉईंट नऊ टक्के, अडुसष्ट पॉईंट पाच टक्के, पंचेचाळीस पॉईंट सात टक्के आणि एकसष्ट पॉईंट सात टक्के. तर महाराष्ट्रामध्ये निव्वळ पेरणी क्षेत्र किती आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, पंचेचाळीस पॉईंट सात टक्के इतकं आहे. पुढचा प्रश्न बघू. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आवडत असतील तर कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा, कारण असेच नवनवीन प्रश्न आणण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन मिळणार आहे. आणि याच्या पुढील प्रश्न पाहण्यासाठी आपल्या Growing Students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. त्यानंतर इथून पाठीमागचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण प्लेलिस्ट बनवलेली आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिला क्लिक करून इथून पाठीमागचे सर्व I am P video तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे जर आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल आहे आणि त्याची लिंकसुद्धा मी काय करत आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर त्यामध्ये सामील होऊन तुम्ही सर्व व्हिडिओचे पी डी एफसुद्धा बघू शकता. कोणत्या घटकद्रव्यामुळे दूध गोड लागते असा हा प्रश्न आहे. कोणत्या घटकद्रव्यामुळे दूध गोड लागते? पहा, साखर आहे, कॅल्शियम आहे, ग्लुकोज आहे, लॅक्टोज आहे. मग कोणत्या घटकद्रव्यामुळे दूध गोड लागते? तर याचं योग्य उत्तर काय येईल?
लॅक्टोज. लॅक्टोज या घटकद्रव्यामुळे काय होतं? दूध गोड लागतं. पर्याय नंबर चार हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. ही शेळीची जात मटणाकरता प्रसिद्ध आहे. कोणती शेळीची जात आहे की जी मटणाकरता प्रसिद्ध आहे? जमनापरी, सानेन, उस्मानाबादी यापैकी नाही. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सिरीजमध्ये मी या सर्व शेळ्याच्या जातीबद्दल, गाईच्या जातीबद्दल, म्हशीच्या जातीबद्दल, कोंबड्याच्या जातीबद्दल सर्व आपण डिस्कस केलेले आहे. तर त्यामधीलच हा प्रश्न आहे की कोणती शेळीची जात मटणाकरता प्रसिद्ध आहे? बघा कोणती असेल? पर्याय नंबर तीन उस्मानाबादी ही शेळी आहे. पुढचा प्रश्न बघा, डॅश डॅश या कल्चरचा वापर करून बायोडायनामिक कंपोस्ट खत तयार केले जाते. कोणत्या कल्चरचा वापर करून बायोडायनामिक कंपोस्ट खत तयार केले जाते? बघा S three, S six, S twelve यापैकी नाही. काय उत्तर येईल? पर्याय नंबर तीन एस बारा. एस बारा या कल्चरचा वापर करून काय होतं? बायोडायनामिक कंपोस्ट खत तयार केले जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, अमृता ही कोणत्या फळाची जात आहे? अमृता ही कोणत्या फळाची जात आहे? चार पर्याय पहा तुमच्यासमोर आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कमेंटमध्ये उत्तरं देत चला, उत्तर चुकलं तरी चालेल, त्यामुळे आपलं रिव्हिजन पक्क होत चालतंय. अमृता बघा, पपई, फणस, अननस, पेरू कोणत्या फळाची जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन अननस. अमृता ही काय आहे? अननस या फळाची जात आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खीरपाणीच्या खुंटावरील कलम ही लागवड पद्धत डॅश या फळपिकाकरता वापरली जाते. कोणतं? खीरपाणीच्या खुंटावरील कलम ही लागवड पद्धत कोणत्या फळपिकाकरता वापरली जाते? योग्य उत्तर द्यायचं आहे. बघा, चिकू आहे, पेरू आहे, डाळिंब आहे, कोणत्या पिकासाठी? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक चिकू. खीरपाणीच्या खुंटावरील कलम ही लागवड पद्धत चिकू या फळपिकाकरता वापरली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पोएटा प्रकारच्या मातीच्या कणांची जाडी डॅश इतकी असते, म्हणजे किती असते? पोएटा प्रकारची जी माती तिच्या कणांची जाडी किती असते? पर्याय बघा, दोन ते दोन, दोन ते शून्य पॉईंट दोन मिलीमीटर, शून्य पॉईंट शून्य दोन ते शून्य पॉईंट शून्य शून्य दोन मिलीमीटर, शून्य पॉईंट दोन ते शून्य पॉईंट शून्य दोन मिलीमीटर. पोएटा प्रकारच्या मातीच्या कणांची जाडी किती असेल? योग्य पर्याय, योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, शून्य पॉईंट शून्य दोन ते शून्य पॉईंट शून्य शून्य दोन मिलीमीटर. पुढचा प्रश्न बघा, जगात म्हशीची सर्वात जास्त संख्या कोणत्या देशात आहे? म्हशींची संख्या जगामध्ये सर्वात जास्त कोणत्या देशात आहे? पर्याय पहा, चीन, जपान, भारत, पाकिस्तान. कोणत्या देशामध्ये? योग्य उत्तर आहे भारत या देशामध्ये. पर्याय नंबर तीन हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, डॅश हे पाणी मोजण्याचे साधन नाही, साधन नाही असं विचारले. मग पाणी मोजण्याचं साधन कोणतं नाही आहे? वियर विनोच, ओरिफाईस, पर्शल फ्लूम आणि यापैकी नाही. योग्य उत्तर काय येईल? डॅश हे पाणी मोजण्याचं साधन नाही. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर चार, यापैकी नाही, हे त्याचं उत्तर आहे. बघा, पाणी मोजण्यासाठी कोणतं साधन वापरलं जातं? तर पाणी मोजण्यासाठी एकक आहे बा लिटर, घनफूट आणि घनमीटर ह्यामध्ये पाणी मोजलं जातं. आणि जे आपल्याला पर्याय दिलेले ते त्याच्यामध्ये पाणी मोजलं जात नाही, म्हणून त्याचं उत्तर काय आहे की यापैकी नाही. पुढचा प्रश्न पहा, डॅश या पिकाच्या पानात मॉलिक ॲसिड असते. शंभर टक्के विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे, कारण बऱ्याच वेळेस हा प्रश्न रिपीट झालेला आहे आणि बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न पडलेला आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing Students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ इतर आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चला. व्हिडिओला लाईक नक्की करा. डॅश या पिकाच्या पानात मौलिक ॲसिड असते आणि याचा उपयोग कशासाठी होतो? औषध म्हणून होतो. मग कोणत्या वनस्पतीच्या पानामध्ये मौलिक ॲसिड असतं? तर पर्याय नंबर एक हरभरा. हरभरा या पिकाच्या पानात काय आहे? मौलिक असतं आणि त्याचा उपयोग काय? औषधी म्हणून केला जातो. पुढचा प्रश्न बघा, कापसाची गाठ म्हणजे किती किलो कापूस होय? कापसाची गाठण म्हणतो ना आपण, मग एक कापसाची गाठ म्हणजे किती किलो कापूस होय? किती किलो कापसाची एक गाठ बनते? बघा, दीडशे किलो, एकशे ऐंशी किलो, एकशे सत्तर किलो, एकशे साठ किलो, किती किलो असेल? पर्याय नंबर तीन, कापसाची गाठ म्हणजे किती किलो कापूस? एकशे सत्तर किलो कापूस. पर्याय नंबर तीन हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, गुलाबी क्रांती डॅश डॅश उत्पादनाशी संबंधित आहे. गुलाबी क्रांती, सर्व क्रांती आपल्या झालेल्या आहे, त्यामुळे त्याच्यातून हा प्रश्न आलेला आहे आणि तो येणं तुम्हाला काही आड नाही आहे. बघा, टोमॅटो, मांस, कोळंबी यापैकी नाही. मग गुलाबी क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, मांस. गुलाबी क्रांती मांस याच्या उत्पादनाशी संबंधित आहे. तर गुलाबी क्रांतीचे जनक कोण आहे? दुर्गेश पटेल. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रात पिवळसर तपकिरी रंगाच्या जमिनी डॅश डॅश भागात आढळतात. पिवळसर तपकिरी रंगाच्या जमिनी कोणत्या भागामध्ये आढळतात महाराष्ट्रामध्ये विचारले तुम्हाला. तर बघा, उत्तर कोकण, पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि यापैकी नाही. तर महाराष्ट्रात पिवळसर तपकिरी रंगाच्या जमिनी कोणत्या भागामध्ये आढळतात? पूर्व विदर्भ. पर्याय नंबर दोन, पूर्व विदर्भ या भागामध्ये काय पिवळसर तपकिरी रंगाच्या जमिनी आढळतात. पुढचा प्रश्न आपण बघूया.
अनुवंशिक शास्त्राचा जनक म्हणून कोणत्या शास्त्रज्ञास ओळखतात? अनुवंशिक शास्त्राचा जनक कोणत्या शास्त्रज्ञास ओळखलं जातं? चार पर्याय आहे तुमच्यासमोर. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अनुवंशिक शास्त्राचा जनक मेंडल, डार्विन, मॉर्गन, एडिसन कोणाला म्हटलं जाईल? पर्याय नंबर एक मेडल, मेंडल. अनुवंशिक शास्त्राचा जनक कोण आहे? तर मेंडल या शास्त्रज्ञाला अनुवंशिक शास्त्राचा जनक म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, एकदल वर्गातील गवत कोणते? एकदल जे पीक आहे ते तुम्हाला माहिती आहे, कारण पिकावर प्रत्येक पिकावर आपण सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तर एकदल वर्गातील गवत कोणते? स्टायलो, रानमूग, मार्वेल यापैकी नाही. तर योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर एक स्टायलो. हे काय आहे? एकदल वर्गातील गवत आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जमिनीतून होणाऱ्या रोगांसाठी डॅडॅश हे जीवाणू कीटकनाशक वापरले जाते. जमिनीमधून होणाऱ्या रोगासाठी कोणतं जीवाणू कीटकनाशक वापरलं जातं? पर्याय पहा, ट्रायकोडर्मा, ट्रायकोग्रामा, क्रायसोपर कर्निया आणि चौथा पर्याय यापैकी नाही. तर जमिनीतून होणाऱ्या रोगांसाठी डॅडॅश हे जीवाणू कीटकनाशक वापरलं जातं. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन ट्रायकोग्रामा हे जीवाणू कीटकनाशक वापरलं जातं. पुढचा प्रश्न आहे, नाबार्डची स्थापना कधी झाली? I P प्रश्न आहे. नाबार्डची स्थापना कधी झालेली? एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे ब्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे शहाण्णव. कोणत्या सालामध्ये झालेली? पर्याय नंबर दोन एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये. नाबार्डची स्थापना कधी झाली? एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये झालेली. पुढचा प्रश्न पहा, शंभर लिटर पाणी जमिनीत मुरले परंतु त्यापैकी सत्तर ते नव्वद लिटर पाण्याचा उपसा झाला, अशा वॉटरशेडला डॅश म्हणतात. शंभर लिटर पाणी जमिनीत मुरलं परंतु त्यापैकी सत्तर ते नव्वद लिटर पाण्याचा उपसा झाला, अशा वॉटरशेडला काय म्हटलं जातं? अविकसित वॉटरशेड, पूर्णतः विकसित वॉटरशेड, डार्क वॉटरशेड आणि यापैकी नाही. तर काय म्हटलं जाईल त्याला? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन पूर्णतः विकसित वॉटरशेड. त्यानंतर पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing Students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. इथून पाठीमागचे व्हिडिओ पाहण्यासाठी प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिला क्लिक करा आणि इथून पाठीमागचे I am P video पा पाहायला भेटतील. त्यानंतर जर या व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर त्यामध्ये सा सहभागी व्हा आणि फ्रीमध्ये आपल्या व्हिडिओचे पी डी एफ तुम्ही पाहायला भेटतील. बघा, झाडाच्या आतील भागातील डॅशमधून पाण्याची काय म्हणतात त्याला? डाऊनवर्ड मुवमेंट होते. झाडाच्या आतील भागातील डॅशमधून पाण्याची डाऊनवर्ड मुवमेंट होते. बघा काय पर्याय, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे काय बघा, xylem tissue, stomatal tissue, phloem tissue आणि यापैकी नाही. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर तीन, फोलेम टिश्यू. झाडाच्या आतील भागातील डॅशमधून पाण्याची डाऊनवर्ड मुवमेंट होते, त्याला काय म्हणतात? त्याला फोलेम टिश्यू असं म्हटलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आवडत असतील तर कमेंट करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करत चला, कारण असेच नवनवीन प्रश्न आणण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन मिळणार आहे. आणि यापुढील प्रश्न पाहण्यासाठी आपल्या Growing Students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑलवर क्लिक सिलेक्ट करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.